चंद्रपूर मध्ये चंद्रपूरमध्ये मध्ये एक दुसऱ्या घटना घडली आणि काँग्रेसचा पदाधिकारी त्याच्यामध्ये आरोपी निघाला त्याला अटक झाली लोंधे म्हणून एक राहुल गांधी विचार मंच या नावाने काँग्रेसची संघटना चालवतो ज्याच्या घरी काँग्रेसची नगरसेविका आहे त्यांच्याच घरी काँग्रेसचं जिल्ह्याचं पद आहे त्यांनी त्या ठिकाणी शाळेमध्ये मुलींचं लैंगिक शोषण केलं आणि म्हणून त्याला आता फरार होता पण अरेस्ट करून आणलेलं आहे आणि त्याच्यावर कारवाई करण्यात येत आहे अतिशय वाईट पद्धतीनं हे शोषण त्या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे त्याच्यावर कडक कारवाई ही पोलिसांच्या वतीनं निश्चितपणे केली जाईल आणि जे जे काही कठीणात कठीण शिक्षा आहे ती शिक्षा ही त्याला देण्यात येईल केली आत्ता पोलिसांच्या प्राथमिक चौकशीत असं लक्षात येत आहे की स्थानिक काही नेत्यांनी त्याला पळून जाण्यात मदत केलेली आहे तथापि अशा प्रकारच्या घटनांमध्ये काही पक्ष वगैरे मी बघत नाही त्याच्यामध्ये आरोपी आरोपी असतो त्यामुळे अशा आरोपीवर कट्टर कारवाई कडक कारवाई केली जाईल आणि त्याला मदत करणाऱ्यांवरही कारवाई केली जाते याची तपासणी चाललेली आहे याच्यामध्ये अधिकचे विक्टीम आहेत का हे बघितलं जात आहे आणि त्या संदर्भात सगळी माहिती हे आपल्याला लवकरच देण्यात येईल पुण्यामध्ये स्कूल व्हॅनमध्ये एका ड्रायव्हरने मुलींना इनएप्रोप्रिएटली त्या ठिकाणी टच केलेलं आहे चुकीच्या ठिकाणी टच केलेला आहे एका मुलीच्या पालकांनी ज्यावेळेस अशा प्रकारचा एफ आय आर दिला त्यानंतर लगेच इतर मुलींची चौकशी झाल्यावर अजून एक मुलीला त्यांनी अशाच प्रकारे टच केला आहे इनएप्रोप्रिएट ठिकाणी आणि इनएप्रोप्रियट पद्धतीनं हे लक्षात आलं आणि म्हणून त्याच्यावर पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे आणि आपल्याला माहिती आहे पॉस्को अंतर्गत अशा प्रकारचा जो ऑफेन्स असतो त्याला रेपच्या साधनेमध्ये त्या ठिकाणी पकडलं जातं आणि म्हणून तशा प्रकारचे ऑफेन्सेस हे त्याच्यावर लावलेले आहेत कडक कारवाई करण्यात येते आहे संस्था चालकांना देखील बोलवलेलं आहे त्यांचा काही त्याच्यामध्ये दोष आहे का हे देखील तपासण्यात येईल आणि सगळ्या संस्थांना देखील हे सांगण्यात येतं आहे की तुमच्या तुमच्या संस्थांच्या जे काही त्या ठिकाणी ट्रान्सपोर्टेशनचे वेगवेगळे मोड्स आहेत त्याच्यामध्ये सेन्सिटायझेशन करणं आणि त्याचे ड्रायव्हर्स किंवा इतर कोणी त्याच्यामध्ये जो स्टाफ असेल तो योग्य आहे की नाही हा बघितला गेला पाहिजे अशा प्रकारे सांगण्यात आलं काहींना तो ताण वाटत असेल हमारा तो ताण वटत नहीं हमारा लड़किया बहिणीं कर मदद है थी। तो तक सरकार के मंत्री हैं दिनेश गा उन्होंने कहा है कि सावरकर गो मास खाते थे वो गाय को केवल पशु मानते थे देखिए ये लोग जो है इनको सावरकर के बारे में कुछ पता नहीं है ये बार बार सावरकर जी का अपमान ही करते हैं और सावरकर जी ने गाय के ऊपर अपने विचार बहुत अच्छे तरीके से रखे हैं उन्होंने ये कहा है कि किसान के जन्म से लेकर मरने तक गाय ये उसको मदद करती है इसलिए हम लोगों ने गाय को एक ईश्वर का दर्जा दिया है मुझे ऐसा लगता है कि इस प्रकार से सावरकर जी के ऊपर गलत बयानी करना ये राहुल गांधी ने जो शुरू किया है उसी को आगे ले जाने का प्रयास किया